पाहूया रोजच्या बोलण्यातली वाक्य. Speak politely. Speak politely. नम्रपणे बोल किंवा बोला. Speak clearly. Speak clearly. स्पष्टपणे बोल किंवा बोला. Look at the blackboard. Look at the blackboard. फळ्याकडे बघ. Go by train. Go by train. ट्रेनने जा. Hurry up. Hurry up. घाई कर किंवा घाई करा. Listen carefully. Listen carefully. काळजीपूर्वक, लक्षपूर्वक ऐक किंवा ऐका. Don't get upset. Don't get upset. अस्वस्थ होऊ नकोस किंवा होऊ नका. Walk every day. Walk every day. रोज चाला. Live and let live. Live and let live. जगा आणि जगू द्या. Have faith in God. Have faith in God. देवावर विश्वास ठेव किंवा ठेवा. Please help me. Please help me. कृपया मला मदत कर किंवा मला मदत करा. Speak the truth. Speak the truth. खरं बोल किंवा बोला. Please don't go. Please don't go. कृपया जाऊ नको किंवा जाऊ नका. Never tell a lie. Never tell a lie. कधीही खोटं बोलू नको. कधीही खोटं सांगू नका. Give me water, please. Give me water, please. कृपया मला पाणी दे किंवा द्या. Don't worry. Don't worry. काळजी करू नको किंवा करू नका. Don't play on the road. Don't play on the road. रस्त्यावर खेळू नका. Don't board a moving bus. Don't board a moving bus. चालत्या बसमध्ये चढू नकोस किंवा नका. Stand in a queue. Stand in a queue. रांगेत उभं राहा. Don't jump the queue. Don't jump the queue. रांग मोडू नका. अशा पद्धतीने याची आज्ञार्थी वाक्य आज्ञा देताना किंवा विनंती करताना वापरायची. त्यात यू, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, हा कर्ता गृहीत धरलेला असतो. इम्परेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये यू किंवा यू आपण बोलत नाही बोलताना, म्हणजे असं म्हणत नाही की you go by train. आपण नुसतं म्हणतो गो बाय ट्रेन. सुरुवात करतो क्रियापदाने आणि मग पुढचे शब्द आपण घेतो. प्लीज हा शब्द कृपया अशा अर्थी सगळ्यात पहिल्यांदा म्हणू शकतो किंवा सगळ्यात शेवटी म्हणू शकतो, पण वाक्याची सुरुवात कायम क्रियापदाने होते जेव्हा ती वाक्य इम्परेटिव्ह म्हणजे आज्ञार्थी असतात, आज्ञा किंवा विनंती देताना म्हणायची वाक्य.